आपण पाहताय Mahadhurala.
Chandgad विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या विजयाची गॅरंटी देणारी ही सभा आहे. महिलेला सन्मान देण्यासाठी नंदाताई बाभुळकर यांना आमदार करा असं आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी महागाव येथे झालेल्या महिला सन्मान मेळाव्यात केलं. नंदाताई बाभुळकर, किसनराव कुराडे, स्वाती कोरी, सुनील शिंत्रे, विजय देवणे यांच्यासह अनेकांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करत असताना नंदाताई बाभुळकर यांना प्रचंड मताने विजयी करण्याचं आवाहन केलं. अमोल कोल्हे यांनीही नंदाताई बाभुळकर यां यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. नेमकं ते आपल्या भाषणात काय म्हणाले ते पाहू.
सभा मतदारसंघाचा आपण विचार करतो. व्यक्तिगत टीका मी कधीच कोणावर करत नाही, करण्याची आवश्यकता नाही. परंतु आपला आमदार कसा असावा हे निवडण्याचा अधिकार हा प्रत्येक तुम्हा माता भगिनीला आहे. कारण विचार करा, घरात आज चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या ठरवतोय कोण? कालवण कंच करायचं, भाजी कुठली करायची ठरवतोय कोण? एवढंच कशाला, दिवाळीला जेव्हा आमच्या दाजीनी कपडे घेतले असतील तेव्हा कपडा घेताना हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून बघितलं ना तुमच्याकडे बरोबर आहे का नाही, म्हणजे ते सुद्धा ठरवतोय कोण? आणि जर हे सगळं तुम्ही ठरवत असाल तर चंदगड विधानसभेचा आमदार कोण हे ठरवणार कोण? आणि हे जर ठरवायचं असेल तर हे ठरवत असताना आपल्याला उच्च शिक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि त्यातही स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत, ही आपल्याला खुणगाठ बांधावी लागेल. कारण अनेक उमेदवार असतील, जेव्हा विशेषतः या मातीत येतो, या मातीत खरं तर आता गेल्या दोन तीन महिन्यात तिसऱ्यांदा आलो, पण जेव्हा जेव्हा या मातीत येतो तेव्हा तेव्हा अंगावर रोमांच उभे राहतात की सरसेनापती प्रतापराव गुजरांचा पराक्रम या तिथं बाजूला नेसरीच्या रानात घडला होता. या नेसरीच्या रानात तो पराक्रम घडत असताना बहलोल खानाला गर्दीस मिळवला खेरीज रायगडी आम्हाला तोंड दाखवू नका एवढे शब्द फक्त शिवाजी महाराजांच्या तोंडून बाहेर पडले आणि वेडात मराठे वीर दौडले सात. अक्षरशः पतंगाने दिव्यावर झेप घ्यावी तशी स्वामी निष्ठा होती, तसे प्रामाणिकपणा होता, ते तत्व होतं, तो स्वाभिमान होता आणि त्या स्वाभिमानानं या ठिकाणी ही मूर्तिमंत उदाहरण प्रस्थापित केलं. गुलाबी गँग म्हणजे याही मतदारसंघातले शेजारी कागल विधानसभा मतदारसंघातले कागलची सुद्धा इथं माणसं असतील, कागल विधानसभा मतदारसंघातले इथं अनेक मतदार असतील. हा साधा विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपला ऊर अभिमानानं भरून येतो, पाठीचा कणा अभिमानानं ताठ होतो. या गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पाहिला तरी महाराजांची आठवण येते. आज इतक्या वेळा मी भूमिका केली असेल, मला भाग्य लाभलं ती भूमिका साकारण्याचं, पण ज्यांनी कोणी पाहिलं असेल ही भूमिका साकारताना त्या प्रत्येकानं पाहिलं असेल, डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा जिरेटोप जरी घालायचा असला ना, कवड्यांची माळ गळ्यात घालायची असली तर आधी मी पायातली चप्पल बाजूला काढतो आणि मग त्या जिरेटोपाला नतमस्तक होऊन जिरेटोप घालतो. आणि याच गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप देशाच्या पंतप्रधानांच्या डोक्यावर असाच नेऊन ठेवतात. हे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि याचा जाब आणि याचा जबाब आपल्याला या विधानसभा निवडणुकीत घ्यायचा, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे मगाशी इथून कोणीतरी आवाज दिला, हा अहो गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणानं जे काही पाहिलं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वसा आणि वारसा या महाराष्ट्राला लाभलाय. पण या महाराष्ट्रानं जे काही पाहिलं, पायातली चप्पल विकत घेता येते, अंगावरचा शर्ट विकत घेता येतो, हातातलं घड्याळ विकत घेता येतं, पण नेते आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात. हे दुर्दैवी चित्र या महाराष्ट्रानं गेल्या दोन अडीच वर्षात पाहिलं. आणि ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक वेळी संधी दिली, कुणाला आमदार केलं, कुणाला मंत्री केलं, हे सगळे जण भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन बसले. एक साधी गोष्ट असते भावांनो, ते तुम्ही वीस तारखेला करणार हे नक्की माहिती आहे, पण वीस तारखेला जाताना आपल्या त्या बापाला आठवा ज्या बापानं डोक्यावर छप्पर दिलेलं असतं, त्या बापाला आठवा ज्यांना भिंती बांधलेल्या असतात, त्या बापाला आठवा ज्यांना आपल्या शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं, पण लेकराला सुख मिळावं याचीच कायम काळजी केलेली असते. आणि विचार करा, तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खं घर जर पाडलं जात असेल तर त्या बापाला काय वाटत असेल. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, ही निवडणूक त्या बापाची आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या बापाला हरताना बघायचं नाही, आपल्या बापाला जिंकवायचंय आणि त्यासाठी आपल्याला तुतारी वाजवायची, ही गोष्ट लक्षात ठेवा.
म्हणजे माझ्या माता भगिनी इथं मोठ्या संख्येने बसल्यात. आतापर्यंत आपण फक्त वाचत होतो जिच्या हाती पाळण्याची दोरी, बरोबर ना? पण जिच्या हाती पाळण्याची दोरी असं लिहिलं जात होतं त्या माझ्या माता भगिनीच्या हाती झेंड्याची दोरी देण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. नंतर सांगण्यात आलं की महाविकास आघाडी वाले आले तर ही योजना बंद होईल अशी भीती दाखवण्यात आली. पण महाविकास आघाडीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द आहे, माननीय राहुलजी गांधींचा शब्द आहे, माननीय उद्धव साहेब ठाकरेंचा शब्द आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक माता भगिनीला पंधराशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार. मग भाकरी, घरच्यांना पण सांगायचं आधी तुतारी मग भाकरी. कारण वीस तारखेला मतदानाला जाताना त्या प्रत्येक माणसाला आठवा ज्यांनी लहानपणापासून तुम्हाला सांगितलं असेल तू महिला आहेस, तू मुलगी आहेस, तुझ्याच्यानं होणार नाही, तुझ्याच्यानं जमणार नाही, हे जे जे कोणी तुम्हाला म्हणाला असेल त्या प्रत्येकाला आठवा, त्या प्रत्येकाला उत्तर देण्याचा मुहूर्त आहे वीस नोव्हेंबर, वीस तारखेचं मतदान. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण ही तुमची ताकद आहे आणि ही ताकद तुम्हाला येत्या वीस तारखेला दाखवायची. आणि जाता जाता फक्त एवढाच संदेश देतो तुम्हा सर्व माता भगिनींसाठी, कारण नंदाताई म्हणजे तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे नंदाताई आहात, नंदाताई आमदार होणार म्हणजे तुम्ही होणार. त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा, मी अहिल्या, मी सावित्री.